नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
I P एलचे वेळापत्रक आलेले आहे. I P एलची सुरुवात बावीस मार्चपासून होणार आहे. I P एलचा पहिला सामना गतविजेता चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरमध्ये होणार आहे. धोनी वर्सेस कोहली I P एलची सुरुवात अशी होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे दोन्ही टीमांचे टॉप ऑर्डर, कोणत्या टीमचे टॉप ऑर्डर strong आहे, कोणत्या टीमचे ओपनर strong आहेत, कोणत्या टीमची मिडल ऑर्डर strong आहे, कोणत्या टीमचे फिनिशर strong आहेत, कोण कोणत्या टीमची स्पिन अटॅक चांगले आहे आणि कोणत्या टीमचे शेवटच्या षटकात बॉलिंग करणारे प्लेयर्स चांगले आहेत, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सकडून ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा सलामीला येतील. तसेच बेंगलोरकडून फाफ डु प्लेसिस आणि विराट कोहली सलामीला येतील. फॅफ डुप्लेसिस आणि विराट कोहली अनुभवी खेळाडू आहेत. डिवान कॉन्वे इंजर्ड झाला आहे, तरी डिवान कॉन्वे I P L खेळणार नाही. त्यामुळे ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा चेन्नई सुपर किंगकडून ओपन करतील. ऋतुराज गायकवाड यंग आहे आणि रचिन रवींद्रासुद्धा यंग आहे, तर ओपनर जोडी बेंगलोरची चांगली आहे असे मला वाटते. एक बाद झाल्यानंतर चेन्नई सुपर किंगकडून अजिंक्य रहाणे खेळाले. आर सी बीकडून एक बाद झाल्यानंतर रजत पाटीदार. रजत पाटीदार यंग खेळाडू आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये फारसा काही चांगला फॉर्म नव्हता. अजिंक्य रहाणेने मागील वर्षी धुमाकूळ घातला होता. तो कसोटी प्लेअर मानला जातो, लेकिन टी ट्वेंटीच्या फॉर्मॅटमध्ये मागील वर्षी त्याने कसली फलंदाजी केली होती. मिडल ऑर्डरमध्ये कॅमरन ग्रीन, ग्लेन मॅक्सवेल, दिनेश कार्तिक हे असेल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे मिडल ऑर्डर. चेन्नई सुपर किंगकडून डेरिल मिचेल, शिवम दुबे आणि रवींद्र जडेजा हे चेन्नई सुपर किंगचे मिडल ऑर्डर असणार आहे. शिवम दुबे आपल्याला माहीत आहे स्पिनर्सला खूप चांगला खेळतो. डेरी मिचेलसुद्धा स्पिनर्सला चांगला खेळतो. रवींद्र जडेजा स्पिन ऑलराऊंडर आहे. तर मिडल ऑर्डर बेंगलोरकडून कॅमरन ग्रीन, गेले ग्लेन मॅक्सवेल, दिनेश कार्तिक सध्या फॉर्ममध्ये नाही. तर इथे चेन्नई सुपर किंग्सला आपण पॉईंट देऊया. चेन्नई सुपर किंगचे मिडल ऑर्डर चांगले आहे. फिनिशिंगला कोण येणार आहे? चेन्नई सुपर किंगकडून फिनिशिंगला एम एस धोनी येणार आहे.
जगातील सर्वात बेस्ट फिनिशर अशी त्याची ओळख आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून दिनेश कार्तिक, एस प्रभुदेसाई हे फिनिशिंगला येणार आहेत. तर इथे आपण पॉईंट देऊया चेन्नई सुपर किंग्सला. चेन्नई सुपर किंग्सचे फिनिशर चांगले आहेत. स्पिन बॉलर्स, कोणत्या टीमकडे स्पिन बॉलर्स चांगले आहेत? चेन्नई सुपर किंग्सकडून रचिन रवींद्रा, महेश तीक्ष्णा, रवींद्र जडेजा हे स्पिनर आहेत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून करण शर्मा, ग्लेन मॅक्सवेल हे दोन्ही स्पिनर आहेत. तर इथे पण आपण पॉईंट देऊया चेन्नई सुपर किंग्सला. चेन्नई सुपर किंगकडे चांगले स्पिनर आहेत. रवींद्र जडेजा आपल्याला माहीत आहे. महेश तीक्ष्णा मिस्टर स्पिनर आहे. रचिन रवींद्रा बी चांगला आहे. शेवटच्या षटकात दोन्ही टीमकडून कोण बॉलिंग करते? चेन्नई सुपर किंगकडून शेवटच्या षटकात दीपक चहर, शार्दुल ठाकूर आणि बेबी मलिंगा, मथिशा पथिराना हे चेन्नई सुपर किंगकडून शेवटच्या षटकात बॉलिंग करतील. आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून मोहम्मद सिराज, अल्झारी जोसफ हे शेवटच्या षटकात बॉलिंग करतील आणि कॅमरन ग्रीन. तर इथे सुद्धा चेन्नईला आपण पॉईंट देऊया. चेन्नई सुपर किंगकडे शेवटच्या षटकात बॉलिंग करणारे चांगले फलंदाज. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, दोन्ही टीमपैकी पहिला सामना कोण जिंकेल आणि दोन्ही टीमा I P एलमध्ये कोणत्या स्थानी फिनिश करतील हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी माध्यमापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपण हा क्रिकेट चॅनल मराठीतून तयार केलेला आहे. मराठी मराठीतून क्रिकेट चॅनल नाही आहेत आपल्या महाराष्ट्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.